शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतजमिनीचे वाद मिटवणाऱ्या सलोखा योजनेला दोन वर्ष मुदतवाढ, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. पुढले मोठे बातमी निघतंय, पीक विमा कंपन्यांचा हलगर्जीपणा, नुकसान भरपाई मिळण्याआधीच हजारो शेतकऱ्यांचे अर्ज केले रद्द, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघतंय, मराठवाड्यात अवकाळीचा कहर, दोन हजार तीनशे त्रेपन्न हेक्टरवर पीक नुकसानीचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघतंय, हजारो कोटींच्या घोटाळ्यात अजित पवार सुटतात, मग कर्जमाफी का होत नाही, शेतकऱ्यांचा सुटता सवाल. पुढली मोठी बातमी निघतंय, पुरंदरचे विमानतळ होणारच, शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, आदित्य ठाकरे मुख्यमंत्री होणार, महाराष्ट्रात पुन्हा भूकंप होणार, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवली जाते, शिवराजसिंह चौहान यांनी केले राज्य सरकारचे अभिनंदन. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मोठ्या त्रासातून सुटका, गावोगावी जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघतंय नांदेडमधून, उमरी तालुक्यात गारांचा पाऊस, काढणीला आलेल्या पिकांचं अतोनात नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघतंय बीडमधून, बीड पुन्हा हादरलं, एकशे अडतीस एकर जमीन बळकवण्याचा राजकीय गुंडांचा डाव, शेतकऱ्यांना जीवे मारण्याची धमकी. निघते आज बारा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.